नवीन शेळीपालन करताना येणाऱ्या अडचणी व प्रश्न त्याची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. शेळ्यांचे रोग कसे टाळायचे? या घातक रोगांसाठी तुमच्या शेळीला लसीकरण करणे हा तुमच्या शेळीला होण्यापासून रोखण्याचा सर्वात सुरक्षित मार्ग आहे. लसीला सहसा CDT लस म्हणतात. शेळीच्या पिलांना त्यांचे पहिले बूस्टर लसीचे 6 आठवडे वयाच्या नंतर टोचले पाहिजे आणि त्यानंतर 3 ते 4 आठवड्यांनंतर त्यांचे दुसरे बूस्टर. शेळ्यांना रोग होतो का? इतर रोग ब्रुसेलोसिस, सॅल्मोनेलोसिस, जिआर्डियासिस हे इतर रोग आहेत जे शेळ्यांच्या संपर्कातून पसरतात. मानवांमध्ये हे रोग सुरुवातीला तीव्र गॅस्ट्रोइंटेस्टाइनल आजार, मळमळ, उलट्या आणि अतिसार म्हणून प्रदर्शित होतात. शेळ्यांचे वजन कोणत्या रोगामुळे कमी होते? शेळ्यांचा पॅराट्युबरक्युलोसिस, जॉनचा रोग. रोगजनक गर्भाशयात किंवा कोलोस्ट्रम आणि दुधाद्वारे देखील प्रसारित केला जाऊ शकतो. वजन कमी होणे, सबमॅन्डिब्युलर एडेमा आणि अशक्तपणा यासह नैदानिक चिन्हे प्राणी खूप मोठे होईपर्यंत प्रकट होऊ शकत नाहीत. शेळ्यांना दौरे कशामुळे होतात? पोलिओएन्सेफॅलोमॅलेशिया, PM, दुय्यम ते रुमिनल लॅक्टिक ॲसिडोसिस किंवा अनिश्चित कारणाचे PM हे शेळ्या आणि मेंढ्यांमध्ये झटके येण्याचे सर्वात वारंवार निदान झालेले कारण होते. शेळीचा अचानक मृत्यू कशामुळे होतो? हायपोकॅल्सेमिया, क्लोस्ट्रिडियल रोग, एंटेरोटॉक्सेमिया, ब्लॅक लेग, घातक सूज, इलेक्ट्रोक्युशन, श्वासोच्छवास, मोनेन्सिन विषबाधा, smothering, ruminal acidosis, chronic copper poisoning, pneumonia आणि ब्लोट यांचा समावेश आहे. शेळी पक्षाघात कशामुळे होतो? शेळीमधील लंबर पॅरालिसिस हा एक संक्रामक रोग आहे जो उदात्त जातींना प्रभावित करतो. मेनिंजायटिस स्पाइनलिस आणि स्क्लेरोसिस स्पाइनलिसद्वारे शारीरिकदृष्ट्या वैशिष्ट्यीकृत आहे. त्याचे विशिष्ट कारण स्ट्रेप्टोकोकस आहे. शेळ्यांना ताप कशामुळे येतो? क्यू ताप हा कॉक्सिएला बार्नेटी या जीवाणूमुळे होणारा आजार आहे. हे जीवाणू नैसर्गिकरित्या शेळ्या, मेंढ्या आणि गायी यांसारख्या काही प्राण्यांना संक्रमित करतात. हे जीवाणू जन्मजात उत्पादनांमध्ये म्हणजे प्लेसेंटा, अम्निओटिक द्रव, मूत्र, मलमूत्र आणि संक्रमित प्राण्यांच्या दुधात आढळतात. निरोगी शेळीची दोन चिन्हे कोणती? एक निरोगी शेळी कोट चमकदार, डोळे चमकदार आणि नाकपुड्या स्वच्छ असाव्यात. शेळीला पोलिओ कशामुळे होतो? शेळीला पोलिओची बहुतेक कारणे शेळीच्या आहाराशी जोडली जाऊ शकतात. आहारातील कोणताही बदल आतड्याच्या बॅक्टेरियावर परिणाम करू शकतो. खाद्य, गवत किंवा चारामध्ये अचानक बदल केल्याने काही जीवाणू मरतात. जर आतड्यातील बरेच जीवाणू मरतात, तर यामुळे थायमिनची कमतरता आणि त्यामुळे शेळी पोलिओसह पोषक तत्वांची कमतरता होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.